करायला आलो नाही आम्ही.
काय
हे आंदोलन नाहीये, हे आंदोलन नाहीये.
काय काय
आम्ही जीआरच्या अगेन्स्ट आलोय की जीआर, शासनाचा जीआर काय आहे, शासनाचा जीआर काय आहे?
आपण ते खाली बसायचं असतं, खाली बसायचं असतं.
अहो, आम्ही शांततेत आहे साहेब, शांततेत चाललोय आमचं.
शांततेचा प्रश्न नाहीये.
तुम्ही निवेदन द्या, इंटिमेशन द्या, असं
आहे का आंदोलनाची जागा आहे का?
झालेलो आहे आम्ही.
बाकीचे शांत राहा.
उभे आहे, उभे आहे, उभे आहे
उभे नाही खाली बसायचं असतं.
ठीक आहे,
आम्ही, शांततेत उभे आहे.
इथं नाही, ही जागा नाहीये, ही जागा नाहीये आंदोलनाची.
मॅडम, बोलू नका जास्त, आम्ही बोलतोय शांततेत.
बोला ना, इन्फॉर्मेशन दिली का तुम्ही
हो, आता हात नाही लावायचा
हा,
पोलीस स्टेशनला?
मॅडम, आपलं शांततेत आहे.
यांच्या गुन्हा करा.
हा, ते कायदेशीर जे काय असेल ते होईल.
पाहू पाहू आम्ही.
आम्ही घोषणा देत नाही, काय देत नाही.
नाही, तुमच्या म्हणजे महिलांना ते बोलायला
म्हणजे माझी तब्येत बरी नाही हा. माझी तब्येत बरी नाही, अजिबात हात लावायचा नाही मला.
मॅडम,
नाही नाही, ही साहेब कशी कशा प्रकारची भाषा करतात त्या महिलांना?
मॅडम,
ते आमच्या म्हणजे आम्ही पण
बसा.
शांतपणे घ्या.
सभ्य घराण्यातल्या महिला आहोत.
आमचं ऐका.
तुम्ही इथे यायला नव्हतं पाहिजे.
माझी मुलगी पण आहे.
मग आम्ही तिथे
शांततेत आहोत
अहो साहेब, माझी मुलगी पण आहे
बसायला पाहिजे.
खाली बसा, खाली
तिकडे.
इन्फॉर्मेशन दिली का तुम्ही?
खाली.
आम्ही पोलीस स्टेशनला यायचं का?
हा मग
यांच्यावर
इन्फॉर्मेशन दिली का तुम्ही?
अहो, एखाद्याचा जीव जातो साहेब, जीव.
तुम्ही जीव जातो कसं
हो साहेब,
कळवलं का तुम्ही?
बोलत नाही तुम्ही?
एखाद्याचा जीव जातो.
तुम्ही त्यांना विचारला आतमध्ये.
एकासाठी साहेब आवाज एवढा उठवला जात नाही.
इन्फॉर्मेशन दिली का तुम्ही?
पहिला महिलांशी बोलताना साहेब व्यवस्थित भाषा
पोलिसांना कळवलं का?
हा, ह्यांच्या
वापरा.
आंदोलनाच्या
अगेन्स्ट तुम्ही ऍक्शन
अजिबात
बाबतीत तुम्ही कळवलं
घेतली.
भाषा चालणार नाही.
का?
या.
परमिशन घेतली का?
नाही नाही, शांतता आम्ही अहो सर शांततेच्या मार्गावरतीच आम्ही आलोय ना.
तुम्ही इंटिमेशन दिलं तर येतात का? ए योगेश, योगेश,
आम्ही
शांततेच्या मार्गाने आलो ना आम्ही.
योगेश,
तुम्ही आम्हाला हे करताय.
आलोय.
तुम्ही इंटिमेशन द्यायला हवी
आम्ही सर, आम्ही
अहो
होती.
निवेदन दिलंय.
इंटिमेशन इंटिमेशन नुसतं नाही देणार, आम्हाला लेखी पाहिजे.
नाही, आता तर यांच्यावर गुन्हा नाही केला.
आम्हाला लेखी पाहिजे. त्या त्या कॉन्ट्रॅक्टरवरती तुम्ही हे करताय हा?
फक्त त्यांना सात दिवसाचं निलंबन करा फक्त.
म्हणजे याच्यामध्ये काहीतरी काळे धंदे चाललेत.
काय करतोय
या महानगरपालिकेमध्ये काहीतरी काळे धंदे चाललेत, हा आमचा सरळ सरळ आरोप आहे.
आम्ही फक्त
कारण एका लहान मुलाला, एका गरीब मुलाला न्याय देण्यासाठी आज मनसे इथे उभी आहे. हा
सात दिवसाचं निलंबन मागतोय.
निवेदन दिलं का?
बसा, खाली बसा. ए, खाली बसा. पहिला खाली बसा.
नाही उठायचं, नाही उठायचं.
पहिला खाली बसा.
नाही उठणार, नाही उठणार, आम्ही नाही उठणार, नाही उठणार.
खाली बसा ना. जीव गेला तरी चालेल, पण उठणार नाही आपण.
काय काय करणार आम्हाला?
खाली बसा.
तुम्ही त्यांना आयुक्तांना
आम्हाला काय करणार? हा?
शांत बसा.
आयुक्तांना स्वतःचा गुन्हा दाखल करा.
मॅडम, गुन्हा पण दाखल होईल. जे कायदेशीर होईल ते. खाली खाली बसा.
आयुक्तांवर झाला पाहिजे, आयुक्तांवर झाला पाहिजे म्हणून शोधायचं.
तुम्ही बेकायदेशीर काम करू नका. त्यांनी केलं तुम्ही
अहो, आम्ही नाही केलंय.
अहो, पण काय
तुम्ही काय केलंय? आम्ही न्याय मागायला आलोय.
निलंबन मागतोय आम्ही, फक्त निलंबन
कायदा फक्त गरीब लोकांना असतो का?
साहेब, महानगरपालिका
मागतोय सहा दिवसाचं.
याचा महानगरपालिका नाही तुम्ही
जीआरच्या अगेन्स्ट गुन्हा मी
आम्ही इथे काय भांडणं केली का?
का सांगितलं नाही?
आम्ही भांडणं केली का?
जीव देईन, त्या मुलासाठी जीव देईन मी.
कायदा फक्त गरीब लोकांनाच आहे का मग?
आम्ही भांडणं केली का इथे? आम्ही वाहून धान
बरोबर, ही जागा नाहीये.
आम्ही आमच्या स्वार्थासाठी नाही आलोय, त्या
जागा नाही, आम्ही
पण कायदा गरिबांनाच आहे का मग?
मुलाला न्याय देण्यासाठी आलोय.
जाऊन बसता का तुम्ही?
थोडी तरी माणुसकी दाखवा सर.
आम्ही असंही करू.
अहो, शांततेने निवेदन घ्या.
आपल्या घरातला लहान बाळ असेल तर हा?
खाली बसा, कायदेशीर मार्गाने या.
सरकारचा नियम उल्लंघन करून तुम्ही हे सगळं करताय.
दिलं आहे.
हा?
आमच्या
एका वर्षात तीन मुलं गेली, तीन
अहो,
झालेली जागा आहे.
मुलं.
महानगरपालिका तर करते, खाजगी शाळा पण असे
स्टाफ नाही तिथे.
अहो मॅडम,
काम धंदे करते.
कोणाला घरात थोडी आम्ही आलोय.
कायदेशीर निवेदन द्या, कायदेशीर या. हे येणार नाही, आहे का नाही?
दिले ना.
आम्ही कायदा तोडलाय का सर?
तुम्ही मनाप्रमाणे करणार काय?
आम्ही न्याय मागायला आलोय.
आहे.
त्यांच्याकडे उत्तर नाही म्हणून तुम्हाला पाठवलं साहेबांनी.
काही नाही, काही नाही मॅडम, तुम्ही खाली बसा.
हा मग कसं
तुमचे दोन
अहो सर, पण एका वर्षात तीन मुलं गेली, तुम्ही काय केलं?
काय आम्ही इथे थांबणार? आम्हाला आम्हाला उत्तर हवंय, आम्हाला उत्तर हवंय.
मॅडम, तुम्ही आता आमचं ऐकणार आहे का?
आता आजही आम्हाला तसंच
आमचं ऐकलं का आयुक्त साहेबांनी?
नाही नाही, आमचं ऐकणार आहे का?
आमचं ऐकलं का?
सर, एक
आमचं ऐकायला दादा का आमचं ऐकायला
विरोध.
नाही नाही
मी काय म्हणतो, आमचं ऐकणार आहे
आणि का त्या त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागे का मागे पाठीशी करताय तुम्ही?
सर, सर, आम्ही तुमचं ऐकणार.
आमचं आमचं ऐकणार आहे का?
तुम्ही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार का?
तुम्ही तुम्ही शांतता ठेवा मॅडम.
आम्ही ऐकणार. आम्ही ऐकणार.
काळे साहेब.
नाही नाही
थांबा, हे थांबा थांबा, मला साहेब बोलले, थांबा. सॉरी, सॉरी, आमच्या माणसाला पहिला बोलता नाही ना. ए बाजूला रे.
हा, ते ते सर.
तुम्ही असं बोललात साहेब.
महिलांना उलट भाषेत ते साहेब म्हणाले. अशी शिकवण आहे का?
मी मी ऐका,
म्हणजे नवी मुंबईमध्ये महिलांना आज पुण्याला ते घडलं, तुम्ही आज आमच्या बरोबर करताय. आम्ही एखाद्या पक्षाचे पदाधिकारी असून सर्वसामान्य माणूस येऊ शकत नाही इकडे.
मी काय तुम्ही ऐकणार आहे का?
अहो, मी ठाणे साहेबांना विचारतो बस की आम्हाला असं बोलणं योग्य आहे का आमच्या महिलांना?
रेकॉर्डिंग आहे. आम्ही बोललो नाही, आम्ही साहेबच बोललो.
हे जागा नाहीये, बसायची जागा नाहीये.
म्हणजे
अहो, आमचा हक्क मागायचा आहे ना, आम्हाला हक्क आहे, आम्हाला हक्क मागायचा आहे, आमचा अधिकार आहे.
यांना फोन करायचा अधिकार दिलाय का?
आमचा अधिकार आहे.
दिलाय का सांगा मला?
हे आम्हाला बोलू देणार का?
हा, बोला ना.
उपायुक्तांना, शिक्षण विभागाला उपायुक्तांना दिलाय का?
उत्तर द्या.
जी आरचं उल्लंघन आहे सरळ.
जागा नाहीये बसायची तुमची.
जी आरचं उल्लंघन आहे, नियमाचं उल्लंघन आहे.
जागा नाही.
हो साहेब, हो साहेब, साहेबांना बोलू इकडे.
सांगणार आम्ही दाखल करणार असं आहे का?
हो साहेब, ऐका ना, ऐका ना साहेब. हो साहेब, गुन्हे दाखल करा. आम्ही काय म्हणत नाही तुम्हाला.
दाखल करा.
आम्हाला बोलू तर
साहेबांना सांगा, साहेब नवीन आहेत माझ्यासाठी.
हा, मी बोलतो ना, मी तुम्ही हे बघा, तुम्ही शांत
साहेब माझ्यासाठी नवीन आहेत. हो साहेब, या साहेबांना.
नाही, थोडं महिलांशी शिस्तीने बोला तसं ऐकू.
या, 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 करा गुन्हे दाखल करा.
हे बघा मॅडम, आम्ही सभ्यतेने बोलू.
नाही. नाही नाही, कुठल्या त्या साहेबांची भाषा व्हिडिओमध्ये आली असेल, त्या साहेबांना पहिला प्रशिक्षण द्या, महिलांशी कसं बोलायचं.
प्रॉब्लेम आहे.
बरं, आता ऐकणार आहे.
आम्ही आयुक्त साहेबांना, कमिशनर साहेबांना भेटणार आणि यांची कंप्लेंट करणार.
हो, करा करा. मी काय म्हणतो,
अहो, तुम्ही तर खुलं, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती आहे, तुम्ही पूर्ण तयारी केलेली
हे मीडिया
मॅडम, हो मॅडम.
आहे.
बरं, ऐका ऐका, त्यांचं ऐकून घ्या हो.
अहो साहेब, ऐका ना, आम्ही शांततेत होतो.
आयुक्तांकडे जायला पाहिजे ना. माझं त्यांना प्रोटेक्शन करायचं काम आहे.
एकही शब्द घोषणा नाही दिली, प्रोटेक्शन करायला आम्ही काय काय नव्हतं केलं. आम्ही काही नव्हतं केलं. अहो साहेब, तो आमचा विषय तो करा ना, तो दाखल. अहो, गुन्हा दाखल करा.
ऐका ना दम नका देऊ ना साहेब तुम्ही.
साहेब, परमिशन साहेब, पोराचा जीव गेला त्याच्यावर.
ऐका ना.
अरे त्याच्याशी संबंध नाही, तुम्ही घ्यायला पाहिजे.
अहो, कसा संबंध नाही साहेब?
त्याचं काय पाच दिवस झाले, काय गुन्हा दाखल केला?
कसा संबंध नाही?
तुम्ही बोलायला का दम द्यायला आलात?
प्रोटेक्शनला आले तिथे आत जाऊन प्रोटेक्शन.
तुम्ही महिलांना दम देताय सरळ सरळ.
हो मॅडम, हो मॅडम.
आपण बोलतो.
मॅडम, आता तरी शांत बसा ना, ऐकून तर घ्या.
प्रोटेक्शन द्या.
नाही नाही, आमचं तुम्ही उत्तर द्याल ना, आम्ही शांत बसतो साहेब.
ऐका.
सगळे उत्तर देतो. हे बघा, तुमची जी काय मागणी आहे,
साहेबांना सांगा, संघर्ष नका करू आमच्यावर. आम्ही काय बोलायचं ते बोलतो.
आम्हाला पण संघर्ष करायचा नाही, तुम्ही पण करू नका.
आम्हाला- ऐका, आमच्या पोलिसांशी- ऐका, सगळे बसा खाली, सगळे बसा.
अहो, महिलांना दम देताय सरळ सरळ.
हे शांत राहा जरा.
सगळे बसा, मी बोलतो.
हे शांत राहा.
हो तुम्हाला मॅडम, डॉक्टर बसा.
नाही नाही, सुरुवात तुम्ही केली साहेब.
हो, बसा, सगळे बसा.
ते चुकीचं म्हणतात की आपण दम देतो.
करा ना.
अहो, मॅडम, हो, ऐका
साहेब, अधिकार आहे तुमचा.
ते पाच मिनिटं उत्तर देतात, थांबलोय आम्ही.
ना, त्यांना देऊ द्या, काय बोलायचं ते बोलायचं, तुम्ही बसा. दम देतो की नाही रेकॉर्ड झालंय ना, त्यांनी दम दिला का आपण दिलं ते रेकॉर्ड झालंय.
बसा, बसा,
आता आता शांतता ठेवा.
हो साहेब, साहेब ऐका ना, साहेबांचा मला परिचय मला माहित नाही.
देतो देतो.
द्या, म्हणजे मी बोलतो तरी साहेबांशी.
आणि मी सिनियर पी I येणार आहे.
हा, साहेब.
अरे काय, अरे काय?
अरे
ही भाषा का तुमची?
नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही. अरे अरे काय अरे अहो जाऊ करतो.
अरे
बोलतो मी बोलतो.
इकडे इकडे थांब, थांब, थांब. अरे काय अरे अरे काय अरे अरे काय अरे ए! अरे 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 काय अरे
नाही, अरे अरे अरे
अहो, आमदार माणसाला अरे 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 हो साहेब, असं काय आम्हाला
आता एक शब्द निघाला नाही अजूनपर्यंत.
आम्ही अजून कुठल्याही चुकीची भाषा बोललेली नाहीये.
खाली बस, खाली बस, मी बोलतो, मी बोलतो.
मॅडम आता शांत बसा बसा.
हो, ऐकायचं
तुम्ही तर आम्हाला बोलूच देणार नाही.
नाही, नीट बोला ना.
आता नीटच बोलतो.
आम्ही पण समाजातले घटक आहोत.
तुमचा प्रश्न नाही.
बसा बसा खाली बसा.
नाही, साहेबांचं ऐका, साहेबांचं ऐका. खाली बसा.
बस बस बसा खाली बसा.
हो, साहेब, मी आलो मला काय झालं?
मी काय बोलतो ना त्यांच्याशी.
जीव गेला बॅगचा, त्या मुलाला न्याय मिळालाच पाहिजे.
मी डीसीपी साहेबांशी बोलतो, मी बाराबी साहेबांशी बोलतो. तुमचं झालं असेल तर मला सांगा, मग मी बोलतो. हा, तुमचं झालं असेल तर बोलतो मी. झालं की बोला. हे तोपर्यंत बसा रे.
शांत बसा.
साहेबांचा आपला परिचय नाही, त्यांना अरे कार्य करू दे, काय विषय नाही.
नाही सर.
मॅडम
बसा, बसा, बसा.
हो मॅडम.
ठेवा.
बोलतात आयुक्त साहेबांच्या प्रोटेक्शनसाठी आले ना.
मी कुठलीही घोषणा, ऐका ऐका साहेब ऐका, मी तुम्हाला साहेब बोलतोय. आम्ही बसल्यानंतर पहिल्यांदा आतमध्ये गेलो, निवेदन दिले, त्यांना सहा मागण्या केल्या, त्यातली एक तरी मागणी मान्य करा म्हणून आम्ही शांतपणे बसलो.
आणि मागणी केली.
तुम्ही आल्यावर ऐका ऐका, तुम्ही आल्यावरती एक तरी घोषणा तुम्हाला दिसली?
ऐका ना, मॅडम.
ऐका ना, मी काय म्हणतो, मी काय विचारतो, हो सिनियर साहेब, हो सिनियर साहेब, ऐका, ऐका, मी साहेब,
बोला, बोला, मी बोलतो ना त्यांच्यावर.
बोला, बोला,
या, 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 साहेब, ऐका, मी बोलतोय.
नाही, त्यांना असं
बोला, बोला.
नाही, त्यांना ऐकू द्या, त्यांना ऐकू द्या, ऐकू द्या. हो पवळे साहेब ऐका, आम्ही आलोय, शांतपणे निवेदन दिलंय, सहा मागण्या केल्या, सहा मागण्यापैकी एकही मागणी मान्य होत नाही. आम्ही म्हटलं चौकशी होईपर्यंत, ऐका ना पहिल्यांदा, तुम्ही किमान म्हटलं एक मागणी पूर्ण करा, आम्ही तोपर्यंत इथे बाहेर बसतो. आज बसत आज बसलो तर जास्त गोंधळ झाला असता की नाही? त्यांनीच सांगितलं ठीक आहे, आम्ही बाहेर बसलो. तुम्ही आलात त्यावेळी एकही घोषणा आम्ही देताना दिसलोय? पूर्ण रेकॉर्डिंगमध्ये आम्ही एकही घोषणा दिलेली नाही अद्याप. कुठलंही हिंसक आंदोलन आम्ही केलेलं नाही. त्यांनी बसायला सांगितलंय, आम्ही खाली बसलोय, ते खुर्च्या नाही आणि शांतपणे बसलोय. कुठली घोषणा नाही आयुक्तांच्या विरोधात, कुठली घोषणा नाही, कुठली शिवराळ भाषा नाही, शिवीगाळ नाही. हे ही आमची सभ्यता आहे.
हे ठीक आहे, आम्ही आंदोलन करायला आलो नव्हतो. आंदोलन करायला असतो तर आम्ही झेंडे आणले असते. ऐका ऐका, हे फ्लॅग नाहीये, फ्लॅग हे फक्त छोटेचे आहे की त्यांनी तिथे आम्ही आम्ही एवढ्या कमी संख्येने येत नाही.
केबिन मध्ये घुसलो.
आम्ही मनसेवालेच आहे. आम्ही हजार दोन हजारचा मोर्चा आणला. आम्ही पाच पन्नास लोक आज भेटायला आलो. त्या त्या ठिकाणचे विभाग अध्यक्ष आहेत, आमची शहर कमिटी होती महिला. आम्ही शांतपणे त्यांच्याशी बोलायला आलो.
एकच म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला इन्फॉर्मेशन का नाही
साहेब निवेदन द्यायला आलो. ऐका ऐका आता पवळे साहेब, ऐका.
इन्फॉर्मेशन द्यावं
अहो, पवळे साहेब, ऐका ना. पवळे साहेब, मी साहेब बोलतो, ऐका माझं. मी अभ्यासाशिवाय बोलत नाही. या नवी मुंबई मनसेत नाही, नवी मुंबई सगळ्या राजकीय पक्षात पोलिसांमध्ये माहिती. मी अभ्यासाशिवाय बोलत नाही. त्या मुलाचा मृत्यू झाला, त्याला जबाबदार जे आहेत त्यांना सस्पेंड करा, चौकशी होईपर्यंत सस्पेंड करा, ही मागणी घेऊन आम्ही आलो. बाकी काही आमचं म्हणणं आहे, आम्ही शांतपणे बसलोय, त्यांचा निर्णय होऊ द्या. त्यांचा निर्णय जर नाही झाला आम्ही शांतपणे निघून जाऊ, नंतर मोर्चा काढू शांतपणे, त्यावेळी तुम्हाला कन्फर्म करू.
काळे साहेब, मी तुम्हाला एक गोष्ट
अहो साहेब, आजच्या ठरलेलंच नव्हतं.
निवेदन
तुमचे साहेबच तुमचे हे नाही करत आहे. पवळे साहेब, असं काय नाही. ऐका, ऐका.
मी-
आमची एवढी तयारी नसते हो साहेब, एवढी शांतपणे. म- मला सांगा, दोन घोषणा अजून आम्ही दिल्या नाही साहेब, दोन घोषणाही दिलेल्या नाही पवळे साहेब.
काळे साहेब, आम्ही बोलू का?
बोला.
हा, ठीक आहे. हे बघा, तुमचं जे प्रत्येकाला लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे.
बरोबर ना.
पण त्याचा योग्य मार्ग आहे. तुम्ही कुठली इंटिमेशन दिली नाही, पहिली गोष्ट.
आम्ही आंदोलन केलं.
मॅडम, आता माझं ऐकणार का तुम्ही? मी तुम आम्ही तुमचं ऐकून घेतो मॅडम.
बोला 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 बोला.
हे बघा, तुम्ही आम्हाला इंटिमेशन दिली असती, एक पत्र दिलं असतं, माझ्या हद्दीत महानगरपालिका आहे, महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्हाला यायचं, त्यांना इंटिमेशन काय असेल ते त्यांनी बसून, तुम्ही जे आले, जो तुमचा हे आहे, दाद मागण्याची जी पद्धत आहे ती चुकीची आहे. अशा पद्धतीने तुम्ही दाद नाही मागू
झालं ना, झालं ना. आता मी काय म्हणतोय, त्यांची मागणी पूर्ण होईपर्यंत त्यांचा काय निर्णय आम्हाला सांगा.
आता बोला सर.
ठीक आहे ना,
विचारा ना तुम्ही, तुम्ही विचारा ना.
ते जर म्हणाले मी सस्पेंड करत नाहीये, आम्ही आमचा मार्ग घ्यायला, मग आम्ही आम्ही एक ऐका, मग आम्ही जर चार घोषणा दिल्या, आम्ही जर काही आंदोलन केलं, तुम्ही आम्हाला घेऊन जावं, जे कायद्यामध्ये आहे तो गुन्हा दाखल करणार.
हे बघा साहेब. हम्म. मी तुम्हाला काय
आपल्याला काय, मी काय म्हणतो, आम्ही कायदा मोडला, तुमच्याकडे गुन्हा दाखल करायची पद्धत आहे. याचा अर्थ असा नव्हे की तुमच्यात आणि माझ्यातला संघर्ष, हा संघर्ष त्यांचा आणि आमचा आहे.
आता माझं तर ऐकाल ना.
बोला ना.
हे बघा, तुम्ही आले आयुक्त साहेबांच्या दालनात, हे त्यांचं रेग्युलर कामकाज असतं, ठीक आहे.
हो. हो, हो.
एवढी लोक बसली त्यांच्या, तुम्ही खाली बसा ना.
कमी कोणालाच काही अडथळा नाही आणलाय.
गेटवर. नाही, नाही, गेटवर थांबा.
अहो, आम्ही अडथळाच नाही आणला ना साहेब कोणाला.
तुम्ही गेटवर थांबा, तुमचं काय कम्युनिकेशन आहे ते करा.
मी काय म्हणतोय, त्यांना सांगा की आम्ही मागणी मान्य करत नाही, आम्ही गेटवर जातो.
निघून जातो.
त्यांनी सांगावं.
फक्त विषय
ते बोलले दहा मिनिटं दहा मिनिटं दिलेले आम्ही त्यांना.
कळू द्या की त्यांनी काही मागणी केली.
मी तुम्हाला काय म्हटलं, दाद मागण्यासाठी त्यांना पण एक त्यांना पण एक प्रोसिजर आहे ते पण
मी येतो सोबत, चला आपण विचारूया. चार साहेब.
नाही, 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 दहा मिनिटं दिलेत ते.
ऐका रे, मी बोलतो.
करताय.
चार दिवस झाले मला. तिसरा मुलगा आहे की जो महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला. आम्ही दोन घटनेवर व्यक्त झालो नाही, तिसऱ्या घटनेवर तुम्ही आमच्यावरती दंगलीचे जरी गुन्हे दाखल केले तरी सुद्धा चालतील. उद्या परवा आम्ही मोर्चा काढू.
हे बघा, कायदेशीर जे व्हायचं होत राहणार.
जे व्हायचं ते पण याचा अर्थ तुम्ही पण तुम्ही कशाला आमच्याशी शाब्दिक हे करताय?
परंतु ही पद्धत नाही.
आपलं कशाला शाब्दिक हे होतं का?
मी बोलतो ना तुमच्याशी. या
तुम्ही साहेबांशी बोला ना.
निवेदन दिले ना.
अहो,
निवेदन दिले ना.
दहा मिनिटं दिले.
मी साहेबांना विचारतो, आमची मागणी मान्य
एक साईड सोडा, एका साईडला उभा राहा.
हा, साईडला एक साईडला लोकांना जाऊन द्या. एक साईडला या.
रस्ता अडवू नका तुम्ही.
नाही नाही, रस्ता नाही अडवू, रस्ता नाही अडवत सर.
मॅडमांना, साहेबांना आम्हाला सांगायला सांगा, मी येतो आज. चला.
चला चला, जा जा.
या, या. या आज विचारू साहेबांना.
मी काय म्हणतो साहेब,
काय-
रस्ता फक्त अडवू नका.
नाही नाही, एक साईडला, एक साईडला या रे, एक साईडला या.
त्या साईडला आणि या साईडला.
यांना
एक साईडला या.
दोन जण या. सगळे बसा रे.
ही जी पद्धत
हे दोन तीन जण या, सगळे बसा, सगळे बसा. अहो, मला तर जाऊन येईपर्यंत बसू द्या. आम्ही कोणालाही अडवू नका रे, येऊ जाऊ द्या.
एका साईडला थांबा.
कुठली मिटिंग होती? माझीच मिटिंग. त्यांना विचारा, त्यांना विचारा.
तुम्ही थांबा हो थोडस. तुम्ही पण थोडं सबुरीने घ्या ना. आलोय आम्ही आता.
हे थोडं शांतता ठेवा रे. हो पवळे साहेब कुठे गेले?
थांबा हो जरा, शांतता ठेवा की.
साहेबांना शांतपणे बोलतो मी.
प्रोटेक्शन द्यायला.
तर आम्हाला आठ टाकलीच घाई झाली.
मग आल्या आल्या.
गाड्या मागवतील खाली साहेब.
मॅडम, अवांतर बोलू नका.
अहो साहेब.
साहेब, मॅडम, तुम्ही इंटिमेशन देऊन आले असते तुमचा
साहेब.
अहो, सर, निवेदन द्यायचं आणि त्यांची आम्ही अपॉइंटमेंट घेतली आहे.
हा- हे बघा, दा- हे अशा पद्धतीने तुमचं कुठे पत्र आहे सांगा आमच्या पोलीस स्टेशनला की आम्ही आंदोलन
आम्ही त्यांची वेळ घेतली. नाही नाही इथे आम्ही आंदोलन नाहीच आहे ना आयुक्तांची
आम्ही वेळ घेतली की नाही इथे नोंद आहे. आम्ही वेळ घेतली की नाही इथे नोंद आहे ना.
अहो, तुम्ही पाच अहो साहेब, पाच-
वेळ घेतली.
निवेदन द्यायचं पत्र
अहो, पाचच लोक येतात, एवढी लोक नाहीये.
असा नियम नाही.
तेवढेच येतो साहेब निवेदन द्यायला.
ही पद्धत चुकीची आहे.
कॅबिन मोठी आहे साहेबांची.
पाच लोक येतात साहेब
आम्ही तेवढेच येतो निवेदन द्यायला.
साहेब, सदोतीस एक तीनचा आदेश बघून घ्या तुम्ही.
पाच लोक फक्त सेटलमेंट करायला येतात.
हा ना मग. असं नाही चालत. तुम्ही तुम्ही असं बेकायदेशीर बोलू नका.
मी काय म्हणतो, चला दोन गोष्टी करूया साहेब. त्यांनी जे हे केलं ना, नियम तुडवले, त्याच्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि आम्ही बाहेर बसलो त्याच्याबद्दल.
Yes.
म्हणजे तुम्ही समान कायद्याला एक I S अधिकाऱ्यांना समान वागवता आणि आम्हालाही समान वागवता.
तुम्ही असं बेकायदेशीर बोलू नका.
अहो, बेकायदेशीर नाहीये ते.
तुम्ही आम्हाला दाद मागायची ही पद्धत आहे.
शासनाचा नियम आहे. अहो, शासनाचा आम्ही निवेदन द्यायला आलोय. साहेबांनी संघर्ष सुरू केलाय.
आम्ही तुमची भेट घालून देतो, पण ही पद्धत चुकीची आहे.
नाही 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 नाही, अजिबात नाही. आम्हाला वाटत नाही. आम्ही शांतपणे कुठलीही गोष्ट न देता शांतपणे बसलोय.
साहेब, हे आल्यापासून सगळे झेंडे घेऊन
आल्यापासून नाही, तुम्हाला दाखवू का साहेब? आल्यापासून आम्ही आतमध्ये बसलोय, आम्ही आतमध्ये बसलोय, आम्ही निवेदन दिले, आम्ही आत बसलो होतो साहेबांबरोबर.
व्हिडिओ आहे सगळे बघा.
हं, तुम्ही खाली बसा, दोन लोक वरती या.
साहेब, आमची- आम्ही बसा भेटाय भेटायला यायचं की नाही?
बोलण्यासाठी यावं लागेल ना. आम्ही काय फोनवर
भेटायला यायचं की नाही साहेब? ऐका ना पवळे साहेब, जाऊ द्या, आम्हाला संघर्ष तुमच्याबरोबर करायचा नाही.
पदाधिकारी आहेत.
आम्हाला संघर्ष नको तुमच्याबरोबर.
मी काय अहो, इथं रोजच मोर्चा, रोजच आंदोलन.
हे सचिन, ठीक आहे, ठीक
रोज खाली बसतात लोक आणि त्यांचे दोन चार प्रतिनिधी वरती येतात. ही रेग्युलर प्रोसिजर आहे. साहेबांना पण माहित आहे, ते काय वेगळी थोडी आहे.
तुम्हाला माहित
आंदोलन असते ठरलेलं तर हे तुम्ही म्हणता हे योग्य आहे.
नाही तर काय?
आजचं आंदोलन ठरलेलं नाही.
नाही, आज पण तुम्ही चार जण आले असते आम्ही काय बोललो नसतो. हे गर्दी केवढी आहे.
अहो साहेब, कॅबिन मध्ये पाच पंचवीस जण प्रतिनिधी त्या त्या ठिकाणचे आले आहेत. आमचे विभागात तुम्ही बाकीच्या पक्षांची आणि आमच्या पक्षाची तुलना आमच्याकडे कार्यकर्त्यांचा ओघ आहे.
हे बघा, तुम्ही अगोदर मी- मी काय म्हणतो,
मग आमच्या आमच्याकडे शिटी वाजवले की शंभर लोक जमतात. तुम्ही तुम्हाला मोर्चा पुढच्या आठवड्यात मोर्चा काय असतो ना, महापालिकेवर मोर्चा काय असतो ना ह्या विषयावर जर आयुक्त साहेबांनी तर तुम्हाला मोर्चा मोर्चा दाखवतो.
पाच नेते तर असतील ना, सगळे- सगळे कार्यकर्ते- तो तुमचा अधिकार आहे, त्याला आम्ही काही नाही म्हणणार नाही, पण आजची जी पद्धत
आम्हाला आम्हाला तुमच्याशी संघर्ष करायचा नाही. त्यांचं म्हणणं काय त्यांनी सांगावं, आम्ही निघून जाऊ.
Yes, त्यांनी सांगावं की आम्ही suspension नाही
मग आम्हाला कळेल त्यांचं संवेदना काय आहे, मग आम्हाला कुठला संघर्ष पालिकेबरोबर करायचा आम्ही ठरवूनच आहे. आम्हाला तुमच्याबरोबर संघर्ष नाही करायचा, एवढं आमचं ठरलेलं आहे.
आमचं फक्त एकच म्हणणं आहे, हा इश्यू त्याच्यापेक्षा खाली बाकीचे लोक थांबले असती, तुमचे चार प्रतिनिधी आले असते, जे रेग्युलर होता.
अहो, साहेब, येऊ द्या ना, आम्ही कुणाला काय, हे बघा, आम्ही घोषणा दिली साहेब, काही तोडफोड केली, काय कायद्याने गुन्हा केला,
अहो, आम्ही आल्यापासून तुम्ही बोलूच देईना आम्हाला.
अहो, काही गुन्हा केले आम्ही साहेब, आम्ही काय केलं साहेब?
तुम्ही जर
तुम्ही ते काळे बोर्ड घेऊन उभे राहिले.
एंट्री जेवढी डेंजर झाली.
हो, पोलीस साहेब, आता नको आता.
आयुक्तांच्या मध्ये आम्ही आहे.
नाही, मान्य आहे, पण शब्द तुम्ही शब्द काय वापरला?
मी पण सिव्हिलमध्ये असल्यावर बघा आम्हाला पण तुम्हा- तुमच्यासारखं करता येतं, आम्ही नाही करायचं.
साहेब, माहिती आहे.
अहो, आम्ही आम्ही पोलिसांची बाजू घेऊन घेऊन आमचं आयुष्य गेलंय.
पण तुम्ही जो शब्द वापरला ना
अहो, राजसाहेबांनी आणि आम्ही पोलिसांची बाजू घेऊन घेऊन आयुष्य गेले आमचे.
हो, मग.
आम्ही आम्ही चूक केली, आम्ही चूक केली साहेब. नाही नाही आम्ही चूक केली. पोलिसांवरती कुठला हल्ला झाला की आम्ही पहिल्यांदा बोलतो.
अहो, आम्ही त्यांच्याबरोबर काढले दिवस.
हा, मग दिवस काढले म्हणून आम्हाला असं- असं- अहो, पक्षाचा अधिकृत प्रवक्ता आहे मी, तुम्हाला साहेब बोलतोय प्रत्येकाला. तुम्ही पण थोडं तुम्ही आम्ही करा, साहेब नका बोलू साहेब बाबा.
काळे साहेब, शांतता ठेवा.
अहो, तुम्ही इन्फॉर्मेशन नको पोलीस.
हो, इन्फॉर्मेशन नाही दिली म्हणून आम्ही काय आम्ही काय कुठला कायदा सुव्यवस्था हातात घेतला काय साहेब?
अहो, ते शाळेत तरी कुठे इन्फॉर्मेशन दिली?
इन्फॉर्मेशन नाही दिली, चला मान्य आहे. पण कायदा सुव्यवस्था हातात घेतलाय का?
बसायची जागा बसायची जागा
असं नाही आहे बसायची जागा कायदा अहो, आयुक्तांची सगळी जागा महापालिकेची, आमच्या टॅक्स पेअरची जागा आहे, आमच्या टॅक्स पेअरची जागा आहे साहेब. शिष्टमंडळाचं हे एवढं साहेबांना साहेबांना अडचण नाही आहे, सगळे आतमध्ये होतो.
एवढं
त्यांनी जर आम्हाला सांगितलं असतं की आत येताना पाचच लोक या, तर आम्ही पाचच आलो असतो.
जण या. त्यांनी सांगायला पाहिजे होतं आम्हाला.
त्यांनी आत बोलवल्यानंतर सगळे आल्यानंतर ते काहीच बोलले नाही, मग आम्ही काय करायचं?
मीटिंग झाली आतमध्ये चांगली.
बैठक झाली आतमध्ये.
फक्त त्याचं फक्त
त्यांना विचार-
आमचा आक्षेप एवढाच आहे, तुम्ही
दहाच मिनिटात
बरं, ऐका ना, ऐका ना. तो विषय सोडून द्या आता विषय एवढाच आहे, त्यांचा निर्णय काय तो आम्हाला कळवा बस.
इंटिमेशन न देता आले हा.
नाही, आम्हाला अहो साहेब, काही होत नाही.
तुम्ही खाली थांबा, दोन जण इथं थांबा.
मी माझ्या आदेशाशिवाय काही होणार नाही.
आता झालेलं सांगतो म्हणले दहा मिनिटात तुम्ही जाऊन भेटून घ्या.
माझ्या आदेशाशिवाय काही होणार नाही. कोणी आतमध्ये
साहेब, ऐका ना.
दहा मिनिटात सांगतो म्हणल्यानंतर खाली बसायचं असं पूर्ण पॅक करायची गरज नव्हती.
कोणी आत येणार नाही. कोणी आत येणार नाही, कुठलाही संघर्ष करणार
त्यांनी म्हटले आत बसा, त्यांनी बाहेर बसा.
माझ्याकडे बाहेर बसा, बाहेर बसा म्हणजे असं पूर्ण पॅकच करून रस्ता अडवून बसा असं नाही ना अर्थ.
तुम्हाला सांगतो. ते दोन
साईडला पण बसू शकता, बाहेर बसायला बाकडे आहेत.
त्यांनी सांगावं ना आम्हाला, काय अडचण नाही आमची.
काय साहेब, एखाद्या गोरगरिबाला वाचवायला पोलीस लवकर येत नाही, एखाद्या अधिकाऱ्याला वाचवायला लवकर येत नाही. याच्यावर आमचं शिक्कामोर्तब झालंय.
माझं काय म्हणणं आहे साहेब, ही पद्धत चुकीची आहे.
अहो, ही पद्धत चुकीची आहे ना.
त्याने- त्याने गुन्हा केला म्हणून आपण मोठा गुन्हा तुम्ही तसं सांगताय त्यांनी करत नाही त्यांच्यावर.
तर यांनी याच्यापेक्षा मृत्यू केलाय. नाही, नाही, आम्ही कुठलाही गुन्हा नाही केलाय. आम्ही कुठलाही गुन्हा नाही केलेला आहे. हे लोकशाहीमध्ये मार्ग आहे. कुठलंही हिंसक आंदोलन आम्ही केलेलं नाहीये. लोकशाहीमध्ये मार्ग आहे, आम्हाला आंदोलन करायचा अधिकार आहे आणि तुम्हाला आमच्यावरती गुन्हा दाखल करायचा अधिकार आहे.
साहेब, बोलू दे ना आता, हे काय
आम्ही म्हणत नाही तुम्ही आमच्यावर गुन्हा नका दाखल करू. लोकशाहीमध्ये आम्हाला अधिकार आहे. कॅबिनच्या आतमध्ये जाऊन घेराव घातले आम्ही आयुक्तांना.
मी ऐकून- ऐकूनच
आम्ही आयुक्त साहेबांना कॅबिनच्या आतमध्ये जाऊन सुद्धा घेराव घालू शकतो.
आमचं ऐकून घेणार का तुम्ही? आमचं ऐकूनच घेत
ही हे आम्ही आतमध्ये करू शकतो की नाही साहेब? हे आम्ही आतमध्ये करू शकतो की नाही?
मी काय एवढा समंजसपणा ठेवला, ती येतानाच इंटिमेशन देऊन आले असते, तुमच्या पाच प्रतिनिधी आले.
म्हणजे म्हणजे काय माहितीये का, हे तुम्ही दोघे, अरे तू दोघं येऊ नको रे. अरे काय हे हे महापालिकेचे हे आहे.
भेट होती,
आमच्या टॅक्सपेअर मधले.
मी काय म्हणतो, तुम्ही पण एक हे पाळला पाहिजे ना प्रत्येकाने.
साहेब, आमच्यावर गुन्हा दाखल करा बस. मी संघर्ष संपवतो.
असं थोडं आहे.
आम्ही इथे आलो, आम्ही इथे आंदोलन केलं, आमच्यावर काय दंगलीचे केसेस दाखल करायचं करा. आता आता काय बोलू आता याच्या पुढे?
तुम्ही विनाकारण
तुम्ही विषय समजून घेत नाही. आमचा- आम्ही का आलो याच्या अगोदर आम्ही आलो.
मी तुम्हाला काय म्हटलं?
मी काय म्हणतो साहेब, मी काय म्हणतो ऐका, ऐका.
तुम्हाला दाद मागण्याचा अधिकार आहे.
मी म्हणतोय आतापर्यंत एवढ्या एवढ्या आक्रमकपणे आम्ही कधी आलोय?
तुम्हाला लोकशाही आहे.
तुम्ही आम्हाला बघितलंय एवढ्या आक्रमक? तुम्ही सांगा, आमची पहिली घटना आहे की नाही?
म्हणूनच आम्ही आपलं आपलं बोलणं
का आलो असेल? मग- मग- मग माझं काय म्हणणं आहे, का का आलो असेल आम्ही?
आम्हाला पण समजतं.
आपण एका पोराचा मृत्यू झालाय, चार दिवस झाले, प्रशासन ढिम्म आहे. आम्ही शांतपणे त्याचं उत्तर मागायला आलो आम्ही. हा, मग ते त्यांनी करावं ना. अहो, नाही केलं ना साहेब, म्हणून तर चार दिवसांनी आलोय.
केलं असेल तर
चार दिवसांनी आम्ही आलोय.
पाच मिनिटं.
चार दिवस त्यांनी काही केलं नाही म्हणून आलोय आम्ही. पुढच्या आठवड्यात आंदोलन पाहिजे मोठं, कळलं का? पोलिसांना इंटेन्शन देऊ आपण, पोलिसांना पत्र देऊ आपण. हो महिला सेना, पोलिसांना पत्र देऊन हे करूया.
पत्र दिलं नाही तर गुन्हे ना दाखल होतात. पण तिकडे बिना
पन्नास शंभर आत घुसा आणि दोन हजार बाहेर.
जी आर असून सुद्धा गुन्हे करतायत, त्यांना काही फरक नाही पडत.
म्हणजे पोलिसांची पण धावपळ होऊ द्या, पन्नास शंभर वर घुसा. अहो मग साहेब, आम्ही केले का कधी? तुमचे साहेब येऊन चढतात आमच्यावर. आम्ही सहा वर्ष सहा वर्ष आम्ही हे करतोय.